आपल्या देशाला जर आपल्याला पुढे न्यायचे असेल तर त्या देशातले माणसं एक दिलाचे हवेत, एकजुटीचे हवेत. जर आपल्याला आपला देश घडवायचा असेल तर तर आधी देशातल्या माणसांना घडवावं लागेल. हे सांगणारी एक गोष्ट, एक कथा सांगते मी क्रांती पवार. जगण्याच्या गोष्टी या मालिकेतील एक सुंदर गोष्ट. विनोबा भावे यांच्याकडे तीन विद्यार्थी शिकायला यायचे. असेच दोन तीन महिने ते शिकायला यायचे आणि दोन तीन महिने झाल्यावर एक दिवस विनोबा भावे यांनी आपल्या भारत देशाच्या नकाशाचे तुकडे तुकडे केले आणि ते तीन तीन पैकी कोणाला पण सगळ्यांना सांगितलं की हे जे तुकडे आहेत, हे सगळे जुळवून तुम्हाला आपल्या भारत देशाचा नकाशा परत तयार करायचा आहे जसा पहिले होता. पहिला म्हणाला, त्यात काय अवघड आहे, लगेच करतो, नकाशा तर जोडायचा आहे. दुसरा सुद्धा तसंच तसंच म्हणाला. तिसरा म्हणाला, ओ गुरुजी, तुम्ही इतकं सोपं काम दिलंय, थांबा मी आत्ताच करतो. पहिल्याने ते तुकडे जोडायला आधी पहिला आला. तो तुकडे जोडत होता, पण पण त्याला एक तुकडा जोडताच येईना आणि आणि त्याला ते जोडताच आलं नाही. मग त्याचा आवाज एकदम बंद झाला. दुसरा आला, त्याला सुद्धा ते जमलं नाही. आणि तिसरा जो जो बोलणारा होता तो आला. त्याने जोडायचा खूप प्रयत्न केला पण त्याला पण ते जमलं नाही. ही सगळी गंमत लांबून एक माणूस पाहत होता. तो जवळ आला आणि म्हणाला, गुरुजी प्रणाम, जर आपली आज्ञा असेल तर तर मी हे तुकडे जोडून लगेच लगेच आपल्या भारत देशाचा नकाशा तयार करू शकतो. आज्ञा आहे. विनोबा भावे यांनी लगेच आज्ञा दिली आणि तो माणूस जोडायला लागला. बघता बघता त्याने प्रत्येक भाग जोडला आणि चक्क आपल्या भारत देशाचा नकाशा तयार झाला. तेव्हा विनोबा भावे यांनी त्या माणसाला विचारलं, अरे या तिघांना पण जमलं नाही आणि हे तुलाच कसं काय जमलं? तेव्हा तेव्हा तो माणूस म्हणाला, आचार्य अहो, हे जेव्हा हे तिकड हे ती हे तुकडे जोडायचा प्रयत्न करत होते तेव्हा त्याच्या माग एक माणसांच्या अवयवाचे सगळे चित्र होते. फक्त मी ते अवयव जोडत गेलो. मागून जे अवयव जोडले तेच ते त्याचाच पुढं भारताचा नकाशा तयार झाला. मी माणसाकडे बघून नकाशा तयार करायचा आहे असं ठरवलं आणि आधी आधी मी माणसाचे अवयव जोडले आणि मग नंतर आपोआपच भारताचा भारत देशाचा नकाशा तयार झाला.
विनोबा भावे हे त्या तीन विद्यार्थ्यांना उद्देशून म्हणाले, बाळांनो, या माणसाने आपल्याला खूप चांगला संदेश दिलाय. जर जर आपल्या देशाला जर पुढे न्यायचं असेल, जर आपल्याला आपला देश सगळ्यात चांगला देश जर बनवायचा असेल तर आधी आधी तिथल्या माणसांना चांगलं बनवावं लागेल, आधी तिथल्या माणसांना घडवावं लागेल, त्या माणसांना शिक्षित सुशिक्षित करावं लागेल. तेव्हा तेव्हा ते तिघं पण विद्यार्थी सगळं समजले. मित्रांनो, आपल्याला जर आपला भारत देश जर पुढे न्यायचा असेल, घडवायचा असेल तर तर आपण सगळी माणसं एक दिलाचे पाहिजेत, एकजुटे एकजुटीचे पाहिजेत. आणि आणि आधी आपण घडवाय आप, आधी आपण घडायला पाहिजेत, मगच आपला भारत देश घडू शकतो. धन्यवाद.